बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावरती झालेला हल्ला प्रकरणात आता खळबळजनक खुलासे समोर येत आहेत. पण या हल्ल्याचा संपूर्ण घटनाक्रम पाहता सैफ अली खानचा जीव घेण्याचा कट असल्याचा संशय येतोय. तसंच संशयाची सुई सलमान खानशी आणि बाबा सिद्दीकींच्या हत्येशी जोडली जाते आणि या हल्ल्यामागे एकच कारण असल्याचा संशय व्यक्त होतोय. त्यामुळे हल्ल्यामागची नेमकी कारणं काय आहेत हे जाणून घेऊयात. काळवीट प्रकरणानंतर बॉलिवूडचा दबंग खान सलमान खान बिश्नोई गँगच्या निशाण्यावरती आहे. यातून सलमान खानच्या घरावर गोळीबाराची घटना घडली होती, पण सुदैवानं या घटनेतून सलमान खान बचावला होता. त्यानंतर सलमान खानच्या सुरक्षतेसाठी मोठी वाढ करण्यात आली होती. दरम्यान सलमान खानला मारण्याचा कट अपयशी ठरल्यानंतर बिश्नोई गँगने त्याच्या जवळच्या लोकांवरती हल्ला करायला सुरुवात केली होती. यातूनच राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांची दसऱ्याच्या दिवशी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सिद्दीकी यांची सलमान सोबत असलेली जवळीकता त्यांच्या मृत्यूचं कारण बनली होती. आता बाबा सिद्दीकींनंतर सैफ अली खान टार्गेटवर असल्याची सूत्रांकडून माहिती समोर आली आहे. कारण ज्या सिनेमाचं शूटिंग दरम्यान सलमान खानवर काळविटाची शिकार झाल्याचा आरोप झाला होता, त्याच सिनेमात सैफ अली खान देखील होता. सलमान खान आणि सैफ अली खान यांच्यात चांगले जवळचे नाते आहेत. त्यामुळे आता सलमान खानच्या दुश्मनी खातीर बाबा सिद्दीकींनंतर सैफ अली खान टार्गेटवरती आल्याची चर्चा आहे. पण अद्याप या संबंधितात कोणताही ठोस पुरावा पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. पोलिसांनी या प्रकरणात सैफच्या घरातील सर्व सीसीटीव्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यासोबत घरातील 3 कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे या तपासात नेमक्या कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.